Amravati लोकसभा महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारार्थ आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा Amravati ला येणार आहे. दुपारी तीन वाजता Amravati शहरातील सायन्स कोर मैदानावर अमित शहा यांची जाहीर सभा होणार आहे. या सभेची जय्यत तयारी भाजपाकडून करण्यात आलेली आहे. या दृश्यामध्ये जर आपण बघितलं तर खूप मोठा या ठिकाणी मंच बनवण्यात आलेला आहे आणि स्टेजवर जर आपण बघितलं तर जवळपास वीस ते पंचवीस प्रमुख पाहुणे उपस्थित राहतील आणि आसन व्यवस्था जर आपण बघितलं तर खूप मोठा पेंडॉल जो डोम आहे तो या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे आणि बाजूला दोन मोठे मोठे पेंडॉल टाकणे, जवळपास पंचवीस ते तीस हजार आसन व्यवस्था या ठिकाणी आपल्याला सध्या तरी दिसते आणि अजून एक्स्ट्रा चेअर आणून ठेवलेला आहे. जर लोकांची जर गर्दी वाढली तर त्यांना काही त्रास होऊ नये त्या त्या त्याचीसुद्धा व्यवस्था भाजपकडून करण्यात आलेली आहे. काल याच मैदानावरून आमदार बच्चू कडू हे आक्रमक झालेले होते, परंतु त्यांनी दोन पावलं मागे येऊन हे त्यांना दुसरा मैदान प्रशासनाने उपलब्ध करून दिलेलं आहे. परंतु हे भाजपकडून जय्यत तयारी या दृश्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. दुपारी तीन वाजता अमित शहा यांचं Amravati मध्ये आगमन होणार आहे आणि भव्य मोठी जाहीर सभा या ठिकाणी होणार आहे आणि अमित शहा काय बोलणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. नवनीत राणा ह्या ग्रामीण भागामध्ये आणि शहरामध्ये सकाळी सात वाजेपासून तर रात्री दहा अकरा वाजेपर्यंत प्रचार रॅली, आशीर्वाद रॅली घेत आहे. आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे की सव्वीस तारीखला होणाऱ्या मतदानाचा जो कौल आहे तो कोणाकडे जाईल हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन अमोल देशमुखचा प्रणय निर्माण, ABP Majha, Amravati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.